शुभ सकाळ सगळ्यांना. माझा सकाळचा मेथीची भाजी, पोळी आणि कांदेपोह्यांचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच आहे. आता नाश्ता करून झाला सकाळी, त्याच्यानंतर मी रोजच्याप्रमाणे कावळ्यांना भात आणि बिस्किटं ठेवली. आमच्या इथले कावळे आहेत ना, त्यांना पोळी नकोच ते खायला, त्यांना भात बिस्किटं असं ते खातात. मग आता हे बघा, पक्ष्यांचं इथे भात बिस्किटं खाणं चालू आहे. आमच्या इथे कुत्रे आहेत ना रस्त्यावरची स्ट्रीट डॉग, त्यांनासुद्धा पोळी नको खायला, त्यांनासुद्धा तू कॅटफूड घालून भात दे किंवा बिस्किटं दे असं त्यांना हवं असतं. मग ते कुत्री आहेत ना स्ट्रीट डॉग आमच्या इथली, आमच्या एरियातली, माझा आवाज ऐकला जरासुद्धा की लगेच अशी दारात येऊन उभी राहतात. आता बघा, मी इथे उभी आहे ना, तर त्यांना बरोबर चाहूल लागणार माझी, आणि मग ते थोड्या वेळाने इथे माझ्या मागे मागे येतील कुत्री. हे बघा, मी आता सकाळी घातलेला भात खाते कावळा. पोळी अजिबात खाणार नाहीत, तू बिस्किट दे, भात दे, ते खातील. मला माणसांपेक्षा ना प्राण्यांमध्ये जीव गुंतवायला आवडतो. आणि आता एक दिवस समजा उशीर झाला ना या कावळ्याला घास ठेवायला, मग तो बिस्किटचा असू दे नाही तर भाताचा असू दे, तो कावळ्यांना बरोबर आमच्या खिडकीच्या पत्र्यावर येणार आणि मला आठवण करून देणार, अगं दे दे, मला आज खायला नाही ठेवलंस तू. अशी गंमत असते कावळ्याची सुद्धा. पक्ष्यांना सुद्धा बरोबर कळतं कोण आपल्याला रोज खायला ठेवतं. आता हे बघा, इथे मी बिस्किटं ठेवली आहेत खायला, कारण तिकडच्या कट्ट्यावर भात ठेवलाय ना, तिथे जर बिस्किटं ठेवली ना तर कुत्री येऊन खाऊन जातात. स्ट्रीट डॉगला पण मी खायला घालते ना, मांजरांना घालते, स्ट्रीट मांजरांना. परत माझी पाळलेली आहे मांजर ती वेगळी.
आता काय घरात येतो का? चल.
हे बघा, माझा आवाज ऐकल्यावर मी म्हटलं नाही येतील, दारापर्यंत येऊन गेलं बघा. हे बघा, बिस्किट खायला आले कावळा. बिस्किटं तिथे ठेवली ना त्या कट्ट्यावर तर कुत्री येऊन खाऊन जातात. त्यांना किती तू रस्त्यावर जाऊन घाल कुत्र्यांना बिस्किटं, पण ते कट्ट्यावर येऊन घालूनच जाणार खाऊन.
सोना,
आता हे आमचे मॅडम बघा कशा झोपल्या आहेत छान सकाळचं फिरून आल्यानंतर.
झोपा, झोपते, झोपा, झोप.
मी माणसांचे एवढे अनुभव घेतलेत ना वाईट, मला आता प्राण्यांमध्ये जीव रमवायला आवडतं. दर महिन्याचं सामान मी भरलं ना, साबुदाणा, रवा, जे काही आपण भरतो सामान, किराणा माल, तर साबुदाणा पण आता भरलेला आहे या महिन्याचा, हा 1 किलो. <clears throat> तर मी काय करते माहिती आहे का, <clears throat> साबुदाणा आहे ना, हा सामान भरलं दर महिन्याचं की साबुदाणा पण मी भाजून ठेवते, छान कडकडीत भाजून ठेवते. तर हा भाजून झाला आहे माझा, आता हा गार करत ठेवला आहे. आताच तुम्ही म्हणाल साबुदाणा कशाला भाजायला हवा आहे, तर मला माझी आई सांगते, आजपर्यंत सांगत आले की साबुदाणा भाजला की खिचडी छान मोकळी होते. आणि दुसरी गोष्ट माझ्या अजून एक हे माझ्या आईने सांगितलेली गोष्ट आहे. माझ्या आईची खिचडी साबुदाण्याची खूप छान होते, अशी छान मोकळी मोकळी फुललेली छान होते. तर तिने ही गोष्ट सांगितलेलीच आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला अजून एक गोष्ट वाचनात आली की साबुदाणा भाजला आणि नंतर भिजवला की तो पचायलासुद्धा हलका होतो, कारण साबुदाणा हा पचायला जड असतो. पण तुम्ही जर साबुदाणा भाजून आणि मग त्याची खिचडी करण्यासाठी साबुदाणा भिजवला तर त्याची खिचडी पचायला हलकी होते. म्हणून हे असे दोन फायदे असतात. म्हणून मी साबुदाणा असा हा महिन्याभराचा भाजून ठेवला आहे. साधारण 1 किलो आहे हा साबुदाणा महिन्याभराला, म्हणून मी हा भाजून ठेवला आहे. रोजचं नाश्त्याला काही ना काहीतरी लागतंच ना, कधी पोहे, कधी उपमा, कधी शिरा, तिखट मिठाचा शिरा म्हणजे सांजा, कधी उपमा, कधी गोड शिरा, कधी साबुदाण्याची खिचडी, असं काही ना काहीतरी वेगवेगळा नाश्ता असतो किंवा कोणाचा उपास असतो, तर तेव्हा साबुदाणा लागतोच. म्हणून मग हा साबुदाणा मी भरलेला किराणा मालाच्या यादीतला भरलेला हा भाजून ठेवला आहे. आणि हा रवा पण मी साधारण 1.5 किलो रवा आहे, हा रवा पण मी भाजून ठेवलेला आहे, गार करत ठेवला आहे, भाजलेला आहे छान. मग हा रवा भाजलेला असला की कसं पटकन आपल्याला आयत्यावेळी सकाळी घाई असते, मला तर असतेच घाई असते सकाळची, साधारण 11:30 वाजेपर्यंत मला घाई असते, कारण सकाळचे डबे, नाश्ता, काही ना काहीतरी असतातच कामं. कामवाली बाई येणार केरलादी करायला, तिची बारीक सारीक तिच्याकडनं काही कामं करून घ्यायची, काही ना काहीतरी चालूच असतं सकाळी 5 वाजल्यापासून माझं. मग ते घाईघाईमध्ये परत त्यात नाश्ता पण बनवायचा, म्हणून मग तेव्हा कुठे प्रत्येक वेळी रवा आपण भाजत बसायचा, उपमा करायचा असेल किंवा सांजा करायचा असेल तिखटा मिठाचा, मग प्रत्येक वेळी कुठे आपण भाजत बसणार. असा भाजलेला रवा असला की आळ्या पण होत नाहीत भाजलेला रवा ठेवला की. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला पटकन उपमा, तिखट मिठाचा सांजा काही करता येतं.
असं मी हा रवा, आता साबुदाणा आणि आता हे मी जिरं भाजायला घेते आहे धने जिरेची पावडर करण्यासाठी. हे माझे धने भाजून झालेले आहेत, धने जिरेची पावडर करायची म्हणून. आता मी ही गार करत ठेवलं आहे, भाजून झालेले आहेत माझे हे धने. गार झाले की मिक्सरला बारीक पावडर करून घेणार. धन्याची पावडर मी वेगळी ठेवणार आहे. जिरे भाजून झाले की जिरे पण भाजले आणि मग गार झाले की जिऱ्याची पण पावडर वेगळी करणार आहे. आता धने जिरेची पावडर मी वेगळी एवढ्याकरताच करणार आहे, कारण आता हे धने जिरेची पावडर आहे ना, ती आम्ही कोकणातली लोकं कोकम सरबतात पण जिऱ्याची पावडर टाकतो आणि मग कोकम सरबतात पण मला टाकता येईल किंवा एखादा काही उपासाचा पदार्थ असेल तर त्याच्यात पण मला जिऱ्याची पावडर समजा टाकायची असेल तर ती पण टाकता येईल. म्हणून मी जिऱ्याची पावडर भाजल्यानंतर, पावडर केल्यानंतर ती मी वेगळ्या बरणीत भरणार आहे आणि धन्याची पावडर वेगळ्या बरणीत भरणार आहे. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही एकत्र पण एका बरणी धने जिऱ्याची पावडर ठेवू शकता. आता धने जिऱ्याची पावडर करण्यासाठी मी प्रमाण कसं घेते आहे, 2 वाटी धने घेतले असतील तर 1 वाटी जिरं. पण आता मी हे कसं वेगवेगळंच ठेवणार आहे ना पावडर केल्यानंतर पण, म्हणून आता माझ्याकडे 2 वाटे जिरे होते, म्हणून मी आता 1 वाटीचंच जिरं भाजते आहे. आणि मग आता परत जिरं नवीन आणलं की मग त्याची मग अजून मी एक्स्ट्रा जिऱ्याची पावडर करून ठेवीन. पण आता ही 1 वाटी जिऱ्याची पावडर मला महिनाभरासाठी खूप होईल. आता मी धन्या जिऱ्याची पावडर पण घरी का करते, कारण घरचं कसं आपलं निवडलेलं असतं, स्वच्छ असतं पावडरी केलेल्या, म्हणून मी घरीच पावडरी करते धने जिऱ्याच्या, मी नाही विकत आणत. असं माझा आज आता तेजस शाळेत गेला 11:30 वाजता, तेव्हापासून माझी ही कामं चाललेली आहेत. आता वाजलेले दुपारचे 1 वाजलेला आहे. साबुदाणा माझा भाजून झाला, रवा माझा भाजून झाला, धने भाजून झाले, जिरं आता मी भाजायला घेतलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी, साबुदाणा, रवा, धने, जिरं सगळं मी आधी निवडलं आणि मग भाजलं. त्यामुळे आता मला परत परत आता साबुदाणा निवडायची गरज नाही, रवा निवडायची गरज पडणार नाही. अशी रोजच्या रोज पटापट कामं होण्यासाठी म्हणून मी काही ना काहीतरी रोज माझं दुपारच्या वेळात, फावल्या वेळात कामं करणं माझं चालूच असतं. आता उद्या शेंगदाणे भाजून ठेवीन, शेंगदाणे पण आणलेले आहेत, सामानात भरले आहेत, शेंगदाणे भाजून ठेवीन, मग त्याचं दाण्याचं कूट करून ठेवता येतं, पटकन आयत्यावेळी वापरता येतं. सगळ्या स्वयंपाकात आपण काय काय गोष्टी पदार्थ बनवतो त्याच्यात टाकताना.
म्हणून मी सामान शेंगदाणे भरले महिन्याचे. आता मी किती, आता या महिन्यात 1च किलो भरले. मग ते आता उद्या शेंगदाणे भाजीन, त्याचं मी उद्या दाण्याचं कूट करून ठेवीन. आता आजची ही माझी कामं आहेत. साबुदाणा आता हे माझं रवा भाजून झालेलं आहे. जिरं आता गॅस बंद करते मी. आणि आता कढई गरम आहे ना, तेवढ्या ह्याच्यावरती हे परतत राहते, म्हणजे गॅस पण आपला वाचतो आणि गरम ह्याच्यावरती आपलं जिरं पण भाजून होतं, कारण भाजून झालेलं आहे. आता आता हे थंड झालं, धने थंड झाले, जिरे थंड झाले की त्याची वेगवेगळी पावडर मी करून घेणार. आता हे सगळं झालं माझं, दुपारी कामं माझी ही आटपली की संध्याकाळी मला उद्या सकाळची तयारी म्हणून सकाळी 5 वाजता उठते ना, म्हणून सुकी तयारी करून ठेवायची उद्याच्या सकाळी लागणाऱ्या नाश्त्याची, भाज्यांची. परत वाटण करून ठेवायचं आठवड्याभराचं, ओलं वाटण, ओलं खोबरं, कांदा. परत माझी अद्रक लसूण पेस्ट पण संपली, ती पण मी घरीच करते. मला विकतची आवडत नाही, कारण त्याच्यामध्ये टिकण्यासाठी प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात. म्हणून मी अद्रक लसूण पेस्ट पण घरीच करते. म्हणून मला आज संध्याकाळी आता ही माझी कामं दुपारी आटपली आता की जरा वेळ आराम करणार आणि मग नंतर संध्याकाळी अद्रक लसूण पेस्ट आणि उद्या सकाळची भाजी नाश्त्याची तयारी असं करून ठेवणार. रोजची तर कामं असतातच, रात्रीची वेगळी, आमटी भात बनव, काय बनव, रोजचं जेवण असतं ते तर असतंच, पण जास्तीची कामं पण केली की सकाळी आपला वेळ वाचतो. परत विकतच्या गोष्टी आणायला पण नको, म्हणजे जसं की धने जिरे पावडर ही विकतची आणायला नको, अद्रक लसूण पेस्ट विकत आणायला नको. म्हणून मग मी हे शक्यतो या गोष्टी घरीच करते. चला, शुभ दुपार सगळ्यांना. छान असा धने भाजल्याचा, जिरं भाजल्याचा छान घरभर वास खमंग सुटलेला आहे. आता हे दोन्ही गोष्टी गार झाल्या की मी याची वेगवेगळी प्रत्येकाची थंड झालं सगळं, जिरे धने की छान त्याची मिक्सरला बारीक पावडर करून ठेवणार. चला, शुभ दुपार, भेटू संध्याकाळी.
आता हा भात पण मी कालवून ठेवला. तर सकाळी ताजा भात केला आहे, त्याच्यामध्ये कॅटफूड टाकले, थोडंसं दूध टाकले. आता हा माझ्याकडे जी स्ट्रीट मांजरं येतात त्यांच्यासाठी कालवून ठेवला आहे. 2 स्ट्रीट मांजरं येतात माझ्याकडे, एक मनिया आहे निळा पिवळा डोळ्यांचा आणि एक छोटंसं मांजरीचं पिल्लू आहे. त्यांना हा भात होतो खायला. आता हा भात बघा मी कालवलेला ना, हा मयाचा खाऊन झालेला आहे. आणि आता आमचे हे मन्या साहेब इथे आता झोपून जातील. आत्ता मगाशी मी हा भात जो कालवलेला होता तो मस्त आता ताणून देतील. आता हा इथे खिडकीत बसतो छान, म्हणून घरात मी त्याला काही घेत नाही, कारण मी काही त्याला पाळलेलं नाही आहे. पण त्याला घरात बसायचं असतं, म्हणून मग मी त्याला असं खिडकीत ठेवते. मग आता खिडकीत आता गार फरशी गार लागेल, हवा बाहेर थंड आहे, म्हणून मी अशी गोणी टाकून ठेवली आहे त्याच्यावर. आता हा मस्त 4 वाजेपर्यंत मस्त ताणून देईन, पोट भरलेलं आहे. चला झोपा. ते बघा, एक डोळा निळा आहे, एक डोळा पिवळा आहे. हा मी पाळलेला नाही आहे, हा आमच्या बिल्डिंगमधल्या एकाने पाळलेला आहे होता. त्यांचं काय झालं, त्यांना अचानक गावाला जावं लागलं. त्यांच्या बहिणीचा नाही, त्याच्या मी होत्या ताई, त्यांचा भाऊ अचानक एक्सपायर झाला, त्यामुळे त्यांना गावाला जावं लागलं अचानक. आणि मग हा त्यांच्याकडे तेव्हा होता, त्यांनी पाळलेला, लहानाचा मोठा त्यांनी केलेला पिल्लू होतं. 1 वर्षाचाच आहे हा, 1-1.5 वर्षाचा आहे. पण मग त्याला ते गावाला घेऊन नाही जाऊ शकले, अचानकच जावं लागलं ना त्यांना गावाला. त्यामुळे मग त्यांना गावावरनं यायला साधारण 8-10 दिवस लागले, दिवस कार्य वगैरे सगळं करून येईपर्यंत. मग आता तोवर त्याची झाली भुकेची पंचाईत. म्हणून मग एकदा वॉचमन आमचा बिल्डिंगमधला आहे, तो म्हणाला, इसको भी जरा खिलाओ ना, इसको कोई नहीं खिलाने वाला. बघा कसं लाडात आला आहे, खाजवते तर. म्हणून मग त्याला मी खायला द्यायला असं सुरुवात केली. त्याला होती सुकट भाताची सवय, त्याला भूक जास्त आहे आणि जनरली कसं बोक्यांना भूक जास्त असते, म्हणून मी त्याच्यासाठी साधारण पाऊण वाटीचा तरी भात सकाळी करून ठेवते. तो त्याला रात्रीपर्यंत पोटभर छान होतो. साधारण पाऊण वाटीभर तांदूळ घेते, त्याचा भात शिजवते आणि मग त्याला तो असा कॅटफूडमध्ये घालून, त्याला कॅटफूडची पण सवय लागली ना आमच्याकडे. त्याला कळलं आमच्याकडे कॅटफूड असतं, त्यामुळे तो नुसतं कॅटफूडने त्याचं पोट नाही भरत, त्याला आहे भाताची सवय. मग मी त्याला दूध भात आणि कॅटफूड असं मिक्स करून देते.
मग त्याचं छान पोट भरतं भात खाल्लं की. नुसतं कॅटफूड त्याला काय 1 किलो कॅटफूड दिलं ना एका वेळेला दिवसभरात 24 तासात तरी त्याला लागेल एवढी त्याला भूक आहे. आणि जनरली भुक्यांना भूक जास्त असते. मग असं मी त्याला 24 तासात भात देते. आणि आता एक छोटं मांजरीचं पिल्लू पण फिरायला लागलं आहे आमच्या इथे बिल्डिंगमध्ये. त्याच्या आईने त्याला सोडून दिलं आहे, 3 महिन्याचं असेल. मग ते पिल्लू आणि हे मन्या असं हे दोघांना दिवसभरात मी भात करून ठेवते. आता ते पिल्लू पण आहे त्यामुळे वाटीभर तांदूळाचा भात करून ठेवते सकाळी. आता मी खाजवते ना म्हणून तो असा लाडात येऊन झोपला आहे. झोपा, खूप प्रेमळ आहे. तर काय झालं, त्या ताई गेल्या निघून गावाला आणि मग नंतर आल्या, गावावरनं आल्या तर तो त्यांच्याकडे थांबायलाच तयार नाही. तेव्हापासून तो आमच्याकडेच यायला लागला. कारण त्याच्या काय झालं, त्याला भूक लागली. 2-3 दिवस तो फिरत होता, तरी मला दिसला की मी त्याला दूध द्यायची, आवाज यायचा, कारण मला मांजरं आवडतात आणि त्या ताईंकडे होता तरी मी त्याला प्रेमाने बोलवायची तर तो यायचा त्या ताई गावाला जायच्या आधी. त्यामुळे त्याला माझी सवय पण होती, पण खायला घातलं नव्हतं कधी, त्यामुळे घरात काय कधी तो येत नव्हता. फक्त मी आपलं येता जाता त्याला हाका मारायची, मला तो आवडतो म्हणून. पण खायला घालायला लागले मी त्याला, आमच्या घरी तो यायला लागला खायलापासनं. त्यापासनं तो आमचं घर सोडतच नाही, तर त्यांच्याकडे पण जायचा बंद झाला. असं झालं. आणि आता ते तर घरच सोडून गेले इथली जागा. पण ते होते वर्षभर, ते गावावरनं आल्यानंतर वर्षभर इथे जवळजवळ होते, पण तो त्यांच्याकडे जायचाच बंद झाला. त्यांच्यावर तो रागावला. आता त्यांची काही चुकी नव्हती त्या ताईंची, त्यांना अचानक आता भाऊच त्यांचा अचानक एक्सपायर झाल्यावर त्यांना गावाला जावं लागलं. अरे ह्याला कसं घेऊन जाणार गावाला, असं त्यांना प्रश्न पडला. लहान वयात त्यांचा भाऊ गेला, त्यामुळे त्यांना हे सुचलं नाही त्याला घेऊन जावं. आता आमची अशी मांजर मी पाळलेली, तिला कसं आम्ही गावाला घेऊन जात नाही, कारण आमच्या इथे गावाला बिबट्या वगैरे फिरत असतात रात्रीचे, बिबट्या, कोल्हा, लांडगी. तर ते मांजरांना कसं रात्रीच मांजरांना कुत्र्यांना रात्रीचं पळवतात, म्हणून आम्ही गावाला माझ्या मांजरीला काही नेत नाही, तिला घरातच आम्ही ठेवून जातो आणि तिला सवय पण आहे. पण मग आम्ही कसं जातो, तिला गावाला गेलो ठेवून 8 दिवसासाठी जरी घरी त्यांना एकट्याला ठेवून गेलो मांजरीला माझ्या, तरी पण कसं तिचं खाणं पिणं सगळी सोय करून जाते मी तिच्यासाठी. खाण्यास हे असं 15 दिवस पुरेल असा मी डबा आणलेला आहे. असा खाण्याचा पण एक आणलेला आहे आणि एक पाणी पिण्याचा पण एक आणलेला आहे.
अशी. आणि ही रोजची माती पण ठेवलेली असते तिला शिशू करायला. आणि ही खिडकी आहे, ती खिडकी उघडी ठेवतो आम्ही. आम्ही जेव्हा असं अचानक कुठे जातो गावाला किंवा ठरवून जातो गावाला, तेव्हा ही खिडकी उघडी ठेवतो. मग या खिडकीतनं ती ये जा करते बाहेर, बेडरूमच्या खिडकीतनं. तिला हवं तेव्हा घरात येते, हवं तेव्हा जाते. आम्ही कसं घरात सगळ्या खिडक्यांना मी नेट लावून घेतलं आहे, मांजरं खिडकीतनं पळून जाऊ नये म्हणून. पण मग त्या बेडरूमच्या खिडकीत कसं झालं आहे, तिने बाहेर येण्या जाण्यासाठी म्हणून ती नेट खूप फाडलं आहे, फाडलं आहे, फाडलं आहे. त्यामुळे तिला तिला एकटीला येण्या जाण्यापुरती ती तिने जागा केलेली आहे. मग आम्ही जेव्हा बाहेरगावी जातो तेव्हा ती खिडकी उघडू ठेवून जातो आणि मग तिला आम्ही येईपर्यंत खाणं पुरेल, खायला प्यायला अशी तिची सोय करून जातो. तसं ह्याचं झालं नाही, ह्याला लागली भूक, मग त्याला कोण देणार, कोणच देत नव्हतं. आम्ही द्यायला लागलो, त्यामुळे त्याला आमच्यावरती खूप प्रेम जमलं, वाटायला लागलं त्याला आमच्यावरती. आणि मुळात तो प्रेमळ मांजर आहे खूप. बिचारायला किती बाहेरची येऊन मांजरं येऊन मारत असतात, पण तो काही त्यांना रिप्लाय देत नाही. बिचारा येड्यासारखा गपचूप मार खात राहतो. खूप छान प्रेमळ मांजर येतो, काही नाही त्रास देत. आता हेच तो चावतोय, तुम्हाला वाटेल जोरात चावतोय, नाही, तो प्रेमाने चावतोय. खूप प्रेमळ मांजर आहे, बिचारा गरीब आहे. आता तो माझ्याजवळ राहून राहून त्याची तब्येत चांगली व्हायला लागली. चांगली म्हणजे धष्टपुष्ट नाही, धष्टपुष्ट तो पहिल्यापासून होताच, पण बाहेरच्या मांजरांचा मार खाऊन खाऊन ना त्याला कुठे कुठे जखमा व्हायच्या. पण मग मी त्याला असं घरात, त्याला आहे घराची सवय ना, पाळलेलाच आहे ना तो, कारण त्याला मी पाळलेला होता त्या ताईंनी, त्यामुळे त्याला माणसांची सवय आहे. मग मी त्याला असं खिडकीत ठेवते, मग त्याला बाहेरच्या मांजरांपासून त्याचा जीव वाचतो मार खाण्यापासनं. त्यामुळे त्याची तब्येत आता तशी मार खाण्यापासून वाचायला लागली आहे, नाही तर सारखं बिचारायला काही ना काहीतरी जखमा झालेल्या असायच्या. मन्या, ए मन्या, त्या ताईंनी याचं नाव मन्या ठेवलेलं होतं. मन्या, आता त्याला जायचं असेल तेव्हा तो मला सांगेल. सांगेल म्हणजे कसं माहिती का, आता मी त्याला असं ठेवलं नाही खिडकीत, मी खिडकी लावून घेते. कारण काय माहिती आहे का, खिडकी उघडी ठेवली ना की तो घरभर फिरत राहतो आणि मला ओट्यावर वगैरे चढलेली मांजर किचनमध्ये कुठे पण आवडत नाहीत. माझी मांजराला अगदी मी सगळ्या शिस्त लावून घेतलेल्या आहेत. मग त्याला जायचं असेल ना घराबाहेर तेव्हा तो ही खिडकी अशी वाजवत राहतो, उघड उघड, हे असं उघड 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 असं वाजवत राहतो. मग मला समजतं याला आता बाहेर जायचं आहे, तेव्हा मी खिडकी उघडते, दरवाजा उघडते मेन डोअर, मग तो जातो बाहेर.
काय तुझी नक्कल केली का मी, म्हणून बघतोयस माझ्याकडे? खिडकी उघड, खिडकी उघड. होय मन्या, झोप आली, भरलं पोट, मन्याचं पोट भरलं. खूप प्रेमळ आहे ग बिचारा, गरीब आहे, लहानच आहे, किती आता 2 वर्षाचं पण नाही आहे. माझ्या मांजरीला तर मी इतकी शिस्त लावली आहे ना, माझी मांजर ओट्यावर चढणार नाही, कुठल्या अन्नात तोंड नाही घालणार, काय नाही. मी जी पाळलेली मांजर आहे माझी सोना, ती आता गेली आहे भटकायला. ओ मन्या, हे मन्या, राग आला. हो झोपू दे तुला. ते बघा शेपटी कसा हलवतोय. झोप झोप. राग आला बघा त्याला, शेपटी हलवतोय बघा. तो झोपलेला असताना मी हात लावला ना त्याला. लई प्रेम केलं साज है ना. बस कर, झोपू दे मला. हो ना, झोप बाबा झोप. लावते मी खिडकी, तू झोप, ताणून दे. आता 4 वाजता वाजवेल खिडकी. हे उघड उघड, मला बाहेर जायचंय, नाहीतर काय मला भूक लागली आहे. आत्ता दुपारचे वाजलेले आहेत 2:15 आणि आता मी जेवायला बसते आहे. आता दुपारी मी जेवायला घेतलं आहे ज्वारीची एक भाकरी, मेथीची केलेली मी सकाळी भाजी आणि घरी केलेलं मी आंब्याचं लोणचं. 2:15 वाजले. तर TV बघत बघत मी मस्त एकटी जेवणार. तुम्ही जेवलात का सगळेजणं? चला जेवते, मग जरा आराम करते जेवल्यावर आणि मग जास्तीची काय कामं असतात ती करते. रात्रीचा परत स्वयंपाक, जास्तीची कामं.